नमस्कार. विवाहासाठी आपण अनेक वेळेला प्रयत्न करत असतो, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो, रेमेडी करत असतो. ॲस्ट्रॉलॉजी ज्या वेळेला आपण पाहत असतो एखाद्याची व्यक्तीची कुंडली, तर त्याच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, जसे की शनिग्रह हा सप्तम स्थानामध्ये उपस्थित राहणे किंवा ह्या सप्तम स्थानाचा स्वामी जो आहे तो उपनक्षत्र स्वामी जो आहे तो शनी महाराज असतील तर आपल्या जीवनामध्ये विवाहासंबंधित अडचणी येतात, लवकर विवाह जुळून येत नाही. अनेक स्थळे पाहिले, अनेक ठिकाणी आपण प्रयत्न केले तरीही सुद्धा हा विवाह आपल्या जीवनामध्ये लवकरात लवकर घडून येत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी येत आहेत. विवाह हा मुलीचा असो किंवा मुलाचा असो, त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील तर आपली कुंडली जी आहे ती नक्कीच आपण स्वतः पाहावी किंवा कोणत्या गुरुजीकडे नक्कीच त्यांना दाखवून आपण आपल्या उपाय करून आपल्या जीवनामध्ये ती गोष्ट लवकरात लवकर घडवून आणू शकता. जर आपल्याही कुंडलीमध्ये अशी स्थिती बनत आहे, जसे की या सप्तम स्थानामध्ये शनिग्रह स्थित आहे आणि या सप्तम स्थानामध्ये जरी नसला तरी आपल्या कुंडलीमध्ये जो शनी महाराज आहेत ते जर या सप्तम स्थानाचे उपनक्षत्र स्वामी जर असतील तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्कीच विवाहासंबंधित अडचणी येत असतात. तर याचा उपाय काय आहे काय आहे तर जो आपण उपाय केला शनी महाराजांचा तर नक्कीच आपला जो विवाह आहे तो लवकर जुळून येईल. आणि अनेक वेळेला असे प्रश्न असतात की विवाहासाठी आम्ही खूप ठिकाणी पाहिले किंवा आम्ही पाहत आहोत, परंतु आम्हाला स्थळे सुरुवातीला आली, आता येत का नाही, काय अडचण आहे. कुंडलीमध्ये खूप ठिकाणी आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपल्या जीवनावरती प्रभाव करत असते. तर हाच विवाह संबंधित अनेक जणांचा प्रश्न असतो, तोच प्रश्न सोडवण्यासाठी आपण या व्हिडिओच्या साह्याने पूर्णपणे पाहणार आहोत की सप्तम स्थान आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे आपल्याला महत्त्वाचे आहे आणि त्यावरून आपल्या विवाहासंबंधित स्थिती सर्व काही आपण या सप्तम स्थानावरून आणि आपल्या लग्न कुंडलीवरून, आपल्या जन्म कुंडलीवरून पाहू शकता. तर हे सप्तम स्थान आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपला विवाह हा योग्य वयामध्ये होणे गरजेचे आहे. योग्य वयामध्ये जर आपल्या जीवनामध्ये घटना घडतील तर नक्कीच आपल्याला जीवनामध्ये यश, कीर्ती आणि विजय प्राप्त होत असतो. तर हे सप्तम स्थान विवाहासंबंधित स्थान आहे. तर या स्थानामध्ये जर शनी महाराज स्थित असतील किंवा शनीची राशी म्हणजेच की दहावी आणि अकरावी मकर आणि कुंभ ही राशी जर या स्थानामध्ये जर असेल तर विवाह हा उशिरा होत असतो. त्यासोबतच या सप्तम स्थानाचा उपनक्षत्र स्वामी जर शनी असेल, उपनक्षत्र स्वामी म्हणजेच की या जो भाव आहे तो भाव तीस अंशाचा असतो, तर त्याचे तीन अंश वीस कला, त्यासोबतच त्याचे जर भाग केले त्यानुसार हा उपनक्षत्र स्वामी आपल्याला मिळत असतो. तर हा उपनक्षत्र स्वामी जर शनी महाराज जर असतील तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये विवाहाचा योग लवकर येत नाही किंवा त्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. जसे की विवाह लवकर न होणे, उशिरा होणे किंवा त्यासोबतच अनेक ठिकाणे पाहिले परंतु विवाह जुळून आला नाही किंवा आम्हाला पसंत नाही किंवा आम्हाला येणारे पसंत आहेत परंतु त्यांच्याकडून नकार येतो, अशा अनेक घटना आपल्या जीवनामध्ये घडत असतात. तर त्याचे कारण म्हणजेच शनी महाराज आहेत. तर शनी महाराजाचा हा अत्यंत उपाय मी सांगत आहे, तो उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये त्या घटना घडतील आणि नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल आणि विवाहाचा योग सुद्धा आपल्याला जुळून येईल. तर उपाय असा आहे की शनी महाराजांचा जप करणे, तंत्रोक्त जप आहे ओम खाम खीम खोम सहा शनिश्चराय नमः. या मंत्राचा जप जर केला तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच विवाहाचा योग लवकरात लवकर जुळून येईल आणि विवाह हा आपला योग्य परिवारामध्ये आणि योग्य वयामध्ये होण्याचे योग सुद्धा येतील. जर आपणही या सर्व परेशानींपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असाल तर आपल्या घरामध्ये एक दिवा लावावा, जो दिवा शनिवारी सकाळी लावायचा आणि तो रात्रीपर्यंत चालावा, यासारखे आपण करायचे आणि उरलेले जे तेल आहे ते तेल आपण ते तेल ओवाळून आपण मंदिरामध्ये तो ओवाळ उरलेले तेल जे आहे ते अर्पण करावे. शनिदेवाला अर्पण किंवा करा किंवा मारुती मंदिरामध्ये जाऊन त्याचा दिवा लावा किंवा ते त्या मारुती मंदिरावरती किंवा शनी मंदिरामध्ये जाऊन ते चढवू शकता. जर हे केले तर नक्कीच आपला विवाह जो आहे तो लवकरात लवकर जुळून येणार आहे. तर आपणही यासारखे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, ते जर केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. त्यासोबतच जप आहे तो जप करावा. त्यासोबतच नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतन तन्नमामी शनैश्चरम या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. शनी महाराजांचा जपची संख्या आहे तेवीस हजार, त्याचा चारपट जर आपण केला तर नक्कीच आपल्याला लवकरात लवकर फळ मिळते. जरी आपण तेवीस हजार जरी केला तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. जर आपल्याला तेवीस हजार ही संख्या एकदम होत नसेल तर दररोज एकशे आठ वेळेला आपण या मंत्राचा जप करावा तर नक्कीच आपला विवाह हा जुळून येईल आणि शनी महाराजांपासून जे काही आपल्या सप्तम स्थानामध्ये अशुभ स्थिती बनत आहे त्या स्थितीपासून दूरता मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये ती घटना नक्कीच घडून येईल. तर यासारखेच आपण नवनवीन उपाय पाहत असतो, ज्योतिषासंबंधित सर्व काही माहिती आपण या चॅनलच्या साहाय्याने पाहत असतो. तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.